हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज तुम्हाला मला नुकतीच कळालेली एक उत्तम असा बातमी म्हणा, प्रयोग म्हणा काही, आणि मी वापरायला लागल्यावर एक 2-4 दिवसच झाले, मला तरी त्याचा उपयोग दिसतोय आणि खर्च म्हणाला तर शून्य. मला वाटलं हे आपण सर्वांना सांगावं. आपल्याला पंच ज्ञानेंद्रिय आहेत, आपल्याला माहीत आहे, नाक, डोळे, कान, जीभ आणि त्वचा. ते त्वचा आपले शरीरातले जास्तीत जास्त भागावर पसरलेली आहे. पण आपण ह्या त्वचेची योग्य ती काळजी घेतो का? कधी आपल्याला माहीत पण नसेल. अगदी घरगुती उपाय आहेत, पण आपल्याला माहीत नसतात कधी कधी. मला नुकतंच ह्याची जाणीव झाली, कळलं, म्हणून मला वाटलं आपल्याशी शेअर करावं. पाहिजे ते आपण प्रयत्न करून बघू शकता. प्रत्येकाला आपल्याला वाटते गोरापान त्वचा पाहिजे, नितळ अगदी, कुठलाही डाग नको, खड्डे नको, अशी सुंदर तजेलदार त्वचा पाहिजे, असं प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. आणि घरातले घरात हे आपण कसं मिळवू शकतो हे मला नुकतंच कळलं. आधी कसं कळलं तर सांगते तुम्हाला. आमच्याकडे एक बाई येतात भाजी वगैरे विकायला. त्यांचं वय 80च्या आसपास आहे. मी 80च्या आसपास का म्हणते म्हणजे त्या म्हणतात आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्या 1.5-2 वर्षाच्या होत्या म्हणून, त्यामुळे 80चे आसपास त्यांचं वय असावं. पण त्यांची त्वचा किती छान आहे हो, खूप छान आहे. हां, त्यांची अगदी थोडीशी शेती आहे आणि शेतीतला काही आलेला भाजीपाला असेल, कधी मोहरी आणतात विकायला, कधी तीळ आणतात, काय आहे तर विकायला आणतात. त्या म्हणतात माझे एक 10-12 ओळखीची घरं आहेत, तिथे माझं विकून होते म्हणून. म्हणजे त्यांना अगदी पोटासाठी हवे म्हणून नव्हे, मुलगा आहे सगळं घरातले, पण त्यांचा पण वेळ छान जातो, चार लोकांशी भेटतात, बोलतात, चांगलं होते म्हणून त्या सकाळी नाश्ता करून घरातनं 8 वाजता बाहेर पडल्या की 11-12पर्यंत सगळं बुटी मोकळी झाली की घरी जातात.
त्यांचं शरीराची कांती का नाही, म्हणजे त्वचेची कांती एवढी छान आहे हो. गहूवर्णीय आहेत पण कुठे एक डाग नाही, किंवा आता ऐशीच घरात आलेले असल्या तरी त्यांचं स्किन पण एवढं छान आहे, कुठे सुरकुती नाही, काही काही नाही आहे. असं परवा बोलताना त्या मला म्हणाल्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मला मध्ये साबुदाणा वडा तळताना वडा उडाला आणि मला तोंडावर इथे इथे उडाला होता, इथे उडाला होता आणि त्याला चुकून माझं नख लागलं, त्यामुळे ती त्वचा काळी पडली होती. त्या म्हणाल्या मला, हो अगदी घरगुती उपाय आहे, ह्याला तुम्ही का करत नाही? मला तरी लहानपणीपासून आईनं तो वापरले, त्यामुळे माझी त्वचा अशी आहे बघा म्हणाल्या. मला मग म्हटलं, विचारलं काय सांगा की हो मावशी, मावशी म्हणतो आम्ही त्यांना. तसं त्या म्हणाल्या, त्यांचे आई म्हणे काळी सावळी होती, त्यामुळे आईला वाटायचं आपली मुलं गोरी पान व्हावी म्हणून. म्हणून आईनं जन्मापासून म्हणाली, कधी अंगाला तेल बिल लावलं नाही आमचे बरं का म्हणाली, ताजं दूध काढून आणल्यावर चमचाभर दूध पूर्ण चेहरा अंगाला लावायची आणि आंघोळ घालायची 10 मिनिटं सोडून. तर आजपर्यंत मी वापरते म्हणाल्या. आज सुद्धा मी दूध एक चमचाभर दूध घेते, चेहऱ्याला हाताला वगैरे लावते आणि 10 मिनिटांना आंघोळ करते, त्यामुळे माझी त्वचा अशी छान आहे. मग हे दूध कसं वापरायचं, कुठलं दूध वापरायचं, सगळं मी सांगणार आहे आपल्याला. आणि हे कारण असेल आपले पूर्वीपासून देवाला सुद्धा दुधाचा अभिषेक घालतात बघा. एवढं काय गोमटेश्वरला सुद्धा दुधाचा अभिषेक घालतात, म्हणून असणार हे दुधाचे अभिषेकाचं किंवा दुधाचं स्नान घालायची परंपरा आलेली असेल असं मला वाटलं. आता मी आपल्याला सांगते ते तर दूध कसं वापरायचं. तुम्हाला ताजं फ्रेश दूध मिळत असलं तर, म्हणजे तुमच्या घरात गाय आहे म्हणा, म्हैस आहे म्हणा, काहीही चालते, किंवा तुमचे दारासमोर तो दूध काढून देत असला तर तुम्ही तर निरस दूध तसंच किती चमचाभर, जास्त नाही घ्यायचं, चमचाभर दूध घ्यायचं आणि चेहऱ्याला हाता पायाला लावायचं. 10 मिनिटांना वाळते तर 10 मिनिटांना आंघोळ करून यायचं.
आता आपले सगळ्यांना काही तसं ताजं दूध मिळते असं नाही, त्याला निरसं दूध म्हणतात. ताजं ताजं दूध काढलं की आपण दूध विकत घेतो. आता आम्ही पण पिशवीचं दूध घेतो. असं आपण विकत दूध घेत असलो, त्यात काय मिसळलेलं असेल आपल्याला माहीत नसते. तर मात्र आपण दूध तापवून झाल्यावर, तर गार झाल्यावर, कोमट असलं की चालेल पण गरम नाही घ्यायचं, कोमट किंवा गार रूम टेम्परेचरला म्हणजे तर दूध आल्यावर नंतर ते दूध का नाही छानपैकी चेहऱ्याला लावा. मी आता 4च दिवस झाले लावायला लागून, मला त्याचं जाणीव झालेली आहे. हात बीत सुद्धा किती मऊ सूत झाले तो. त्यामुळे मला वाटलं घरात काही खर्च नसताना आपण हे करू शकतो. ते माझे मैत्रिणींना, माझे व्ह्युअर्सांना मी का सांगू नये म्हणून मला वाटलं. त्यामुळे दूध एक चमचाभर दूध घ्या, एका वाटीत वा घालून घ्या, म्हणजे सांडायला नको. आणि छान चेहऱ्याला लावा, हातापायाला लावा, मानेला लावा. एक 10 मिनटं, 10 मिनटातच वाळते. तर नंतर स्वच्छ आंघोळ करा किंवा हातपाय धुवा, तुमच्या आधी आंघोळ झाली असली की व्हॉटेवर. आता हे दूध, हे मी त्यांना विचारलं गाईचं दूध पाहिजे का, का म्हशीचं चालते? त्या म्हणाल्या गाईचं चालते, म्हशीचं चालते, शेळीचं सुद्धा चालते म्हणाल्या. कुठलंही चमचाभर दूध, जास्त नाही घ्यायचं. ह्याच्याशिवाय आपल्याला इंग्लिश लिटरेचरमध्ये पण ह्याला मिळते. क्लिओपात्रा, जगातली सुंदर महिला, ती गाढवाचे दुधानं आंघोळ करत होती म्हणून आपण वाचले. म्हणजे बघा, दूध लहान असताना मुलांना तर पूर्ण अनंत दूध असते, त्या दुधात एवढं सगळं आहे. मग का आपण तेल लावत होतो आपल्याला लहानपणी? तेलाच्या काही ॲडव्हर्टाइजमेंट येतात, लावते. कुठल्याच डॉक्टरना आपल्याला दूध लावा हे सांगितलेलं नाही का? कोणाला ठाऊक, मला तरी आश्चर्य वाटते. त्यामुळे तुम्ही काय करा, आजपासून चमचाभर दूध घ्या आणि वाटीत दूध घ्या, हवं ते कापसानं लावणार ते कापसानं घ्या. त्या मावशी तर म्हणाल्या मी हातानंच लावते म्हणून. अहो शेतकरी बाई ती, पण तिची त्वचा का नाही 80 वय झालं तर ती 60चे आसपासची त्वचा आहे तिची, कुठेही सुरकुती नाही, कुठे एक मार्क नाही, काही नाही आहे. म्हणजे मी बघितलेला म्हणून मी पण वापरायला लागली आहे. मी 4 दिवसापासून आंघोळीला जायचं आधी चमचाभर दूध घेते आणि लावते, आणि तर दूध लावायला लागल्यावर माझे डाग सगळे जायला लागले, कमी झाले. तर अजून अगदी क्लोजली बघितला की एवढाच आहे, पण एक 4-8 दिवसांना ते डाग पण जातील ह्याची मला गॅरंटी आहे. खर्च आहे का ह्याला? खर्च काही नाही. आपण रोज घरात दूध घेतो, ते चमचेभर दुधाला काय खर्च येणार हो? काहीच नाही आहे. आणि तुमचे चुकून अंगावर कुठे कपडेवर वगैरे पडला तरी काही डाग पडत नाही. आता तेलाचे वगैरे कसे डाग पडतात तसं दुधाचे डाग पडत नाही. कपडे धुवून टाकलात की तुम्ही जाते. त्यामुळे हे खूप चांगला उपाय आहे. आणि नुसतं दूध लावा, ते हळद बिळद काही घालायची गरज नाही आहे. का म्हणजे हळद कोणाला सोसते कोणाला नाही, पण हे दूध कोणालाही सोसते, काही त्याचे साईड इफेक्ट्स नाहीत. मग आपण उगीच क्रीम आणि साबण ह्याला त्याला काही आपण ॲडव्हर्टाइजमेंट वाचली, हां गोरं होणार का, लगेच आपण खरेदी करून आणतो, यंगस्टर्स एस्पेशली. मग हे तरी काही खर्च न करता घरातले घरात तुम्ही वापरून तुम्हाला अगदी सुंदर अशी त्वचा मिळत असलं तर आपण कशाला सोडावं. त्यामुळे हा व्हिडिओ का नाही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, का म्हणजे हे काही आपल्याला खर्च नाही, अगदी सोपं, कुठलाच साईड इफेक्ट्स नाही. चमचाभर दूध घ्यायचं, आपले चेहऱ्याला, हातापायाला, अंगाला लावा, 10 मिनटं थांबा, तर दूध वाळते तोपर्यंत नंतर आंघोळ करून या. बघा तुम्हाला फरक जाणवतो का नाही. आणि 8-10 दिवसात मला नक्की कळवा तुम्हाला काय त्याचा फरक जाणवला का म्हणून. मला तर जाणवलेला आहे, म्हणून मला वाटलं जे मला कळले तर मी आपल्याशी शेअर करावं म्हणून. अच्छा, have a good day.